दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सहा आरोपीसह घातक शस्त्र सिंदखेड पोलिसांनी केली कारवाई. नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी रात्रगस्त दरम्यान माली गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत सर्व प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगाने नांदेडच्या सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश जाधवर यांची रात्रीला गस्ती दरम्यान सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीत सारखणी येथे पेट्रोलिंग करीत असताना 19 जून रोजी रात्री अंदाजे 3 वाजताच्या दरम्यान एक ॲटो काळ्या व पिवळ्या रंगाचा हा सारखणी परिसरात संशयास्पद फिरत असल्याचे दिसून आले. पोलीस गाडी पाहून ते ॲटोमध्ये दबा धरून बसल्याचे दिसून आले. तेव्हा सदर ॲटोस थांबविले असता त्या ॲटोमध्ये चालकासह 6 जण दिसून आले. त्यांना त्यांचे नावे गावे विचारले असता सर्व मुलतान चिखली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील असले सांगितले आहे. त्याची बारकाईने पाहणी केली असता ते दरोडा घालण्याच्या तयारीने घातक शस्त्रासह मिळून आले. रमेश जाधवर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन सिंदखेड यांनी घटनास्थळाची पाहणी करून नमूद आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्यातील आरोपितास अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना अधिक चौकशी केली असता सदर आरोपितांवर यापूर्वीही पोलीस स्टेशन किनवट येथे गुन्हा दाखल असल्याचे समजले. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता आरोपीचा 4 दिवस PCR घेऊन अधिक तपास सुरू असल्याचे पोलिसांमार्फत सांगण्यात आले आहे.